मी गेल्या 10 वर्षात मतदारसंघात केलेलं काम आणि महायुती सरकारनं एकूणच केलेलं काम पाहता जनता नक्कीच महायुती सरकारला कल देईल, असा विश्वास आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला.
बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सोलापूर शहर परिसरातील विविध मतदान केंद्रांवर विधानसभा निवडणुकीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. दरम्यान सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे अर्थात महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी बुधवारी सकाळी 249 शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील केंद्र क्रमांक 284 लिटल फ्लॉवर प्रायमरी स्कूल इथं आपल्या कुटुंबासमवेत रांगेत उभं राहून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना प्रत्येकानं लोकशाहीनं मतदानाचा दिलेला आपला अधिकार बजवावा, आपला हक्क, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य हे पार पाडलं पाहिजे असं आवाहन करतानाच गेल्या 10 वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात आपण केलेलं काम आणि महायुतीच्या सरकारनं केलेलं काम पाहता जनता निश्चितच महायुतीला पुन्हा एकदा कल देईल असा विश्वास व्यक्त केला.
मला असं वाटतं की विरोधकांकडे काहीच मुद्दे नसावेत आणि म्हणून वैयक्तिक टीका करण्यापलीकडे मला तरी काही जाणवलेलं नाही. मी संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये कुणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मी गेल्या 10 वर्षात केलेलं काम, माननीय नरेंद्रभाई मोदींनी देशासाठी सोलापूरसाठी केलेलं काम, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या युती सरकारने राज्यभरामध्ये केलेलं काम आणि मी माझ्या मतदारसंघातलं केलेलं काम, हीच माहिती समाजापुढं मतदारसंघावर सांगितलेली आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, युती सरकारने केलेलं काम, व्यक्तिगत मी केलेलं मतदारसंघातलं काम, हे सर्व पाहता राज्याची जनता महायुतीला कल देईल.